आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जिल्ह्यातील वीज वितरण व्यवस्थेला आधुनिक तंत्रज्ञानाची मजबूत जोड मिळतेय. स्मार्ट मीटर प्रकल्पाचा वेग लक्षणीय वाढलाय. आतापर्यंत तब्बल 2.5 लाख घरांमध्ये स्मार्ट मीटर जोडणी झाली आहे. उर्वरित टप्प्यात 5,20,000 मीटर जोडण्यासाठी वीज वितरण कंपनी सज्ज आहे. सोलापूर राज्यातील फुली स्मार्ट मीटर कव्हरेज प्राप्त करणाऱ्या अग्रगण्य जिल्ह्यांमध्ये समाविष्ट होणार आहे. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना प्रत्यक्ष वापरावर आधारित अचूक रिअल टाईम बिलिंग मिळणार आहे. पारंपरिक मॅन्युअल मीटर रीडिंगची प्रक्रिया इतिहास जमा होणार आहे. कंपनीनं उपलब्ध केलेल्या मोबाईल ॲपद्वारे ग्राहकांना दर, युनिट्स, वापर नमुने, संभाव्य बिल आणि इतर तांत्रिक माहिती स्वतः तपासण्याची सुविधा मिळणार आहे. त्यामुळे पारदर्शकता वाढून नियमित वीज वापराचं नियोजनही अधिक सुलभ होणार आहे. दीर्घकाळापासून वीज वितरणात भेडसावत असलेली वीज चोरी, तांत्रिक तोटे यांसारख्या समस्यांवर स्मार्ट मीटर प्रणाली प्रभावी उपाय ठरणार असल्याचा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.